श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे तीस सप्टेंबरचे प्रवचन प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावरी सर्वांचे राखावे समाधान पण रामाकडे लावावे मन रामाला स्मरून वागावे जगात आपण तेथे पश्चात तापाला नाही कारण म्हणून कृतीस असावा साक्षी भगवंत हा जाणावा खरा परमार्थ व्यवहार करावा व्यवहार ज्ञानाने परमार्थ करावा गुरु आज्ञेने कली अत्यंत माजला गलबला चोहोकडून जरी झाला चित्त ठेवावे रामावर स्थिर कार्य घडते बरोबर स्वस्थ बसावे एके ठिकाणी राम आणत जावा जावाने प्रयत्नांती परमात्मा ही खूण घालावी चित्ता व्यवहारी ठेवावी दक्षता मागील झाले ते होऊन गेले पुढील होणार ते होऊ द्यावे भले त्याचा न करावा विचार आत चित्ती स्मरावा रघुवीर आत बट्ट्याचा नाही व्यापार घरी आणला रघुवीर नुसत्या प्रयत्नाने जग सुखी होते तर दुःखाचे वारे न भरते म्हणून परमात्मा आणि प्रयत्न यांची घालावी सांगड म्हणजे मनी न वाटे अवघड जेथे वाटते हित तेथे गुंतत असते चित्त चित्त गुंतवावे भगवंतापाशी देह ठेवावा व्यवहाराशी चित्ती ठेवावी एक मात कधी न सुटावा भगवंत राम माझा धनी तोच माझा रक्षिता जनी हे आणून चित्ती विषयाची योग्यतेने करावी संगती देह करावा रामार्पण मुखी घ्यावे नामस्मरण संतांची संगती रामावर प्रीती तोच होईल धन्य जगती व्यवहार सांभाळून करावा परमार्थ जतन राम ठेवावा हृदयात जपून असावे व्यवहारात रामाचे चिंतन नामाचे अनुसंधान वृत्ती भगवत परायण साधू असावी खबरदारी मन लावावे रामावरी त्याचा राम होईल दाता न करावी कशाचीही चिंता करवंटीचे कारण खोबरे राहावे सुखरूप जाण तैसे आपले देहाचे संबंध ठेवून चित्ती असावा रघुनंदन परमार्थ करावा जतन मन करून रामाला अर्पण प्रपंच असावे सावध कर्तव्य असावे दक्ष तरी न सोडावा रामाचा पक्ष प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसावे खूण पण आरंभी स्मरला राम त्यालाच प्रयत्नांती राम हाव ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास कर्तव्यात भगवंताचे स्मरण हे समाधान मिळण्याचे साधन प्रयत्न करावा मनापासून फळाची अपेक्षा न ठेवून कर्तव्यात असावे तत्पर निस्वार्थ बुद्धी त्याचे बरोबर जोवर देहाची आठवण तोवर व्यवहार करणे जतन म्हणून प्रयत्न करावा कर्तव्य जाणून यश देणे न देणे भगवंताचे आधी श्रीराम समर्थ दाताराम हे आणून चित्ती आपण वर्तावे जगती श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गुंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ